आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
नमस्कार, मी श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान बाळे, मी विनय विजय ढेपे अध्यक्ष. आज यात्रेचा दुसरा रविवार. आज सकाळी प- पाचला काकडा आरती होऊन श्रीचं मंदिर उघ उघडण्यात आलं व साडेआठला महाअभिषेक झाला व महानैवेद्य दाखवून आज अ, दिवसभरासाठी म भक्तांसाठी मंदिर हे खुलं करण्यात आलं. आज दिवसभर जे धार्मिक कार्यक्रम आहेत, अ, नंगर तोडणे, वारू सोडणे, जावळ काढणे, जागरण गोंधळ करणे ह्यासारखे विविध धार्मिक कार्यक्रम व अ, मंदिरात चालतील व ब भक्तांचं दर्शन होईल. संध्याकाळी परत ठीक साडेआठ वाजता श्रींचा महाभिषेक होईल व त्यानंतर अ, जो छबीना आहे, व पालखी घोडा जो मानाच्या काट्या अ, ह्या स जिल्हा परिषदेच्या प्रांगणात जातील व तिथे ज्या दिवसभर अ, वाघे लोक उपवास धरतात व संध्याकाळी तिथं नंगर तोडण्याचा पारंपरिक कार्यक्रम होईल. त्यानंतर अ, पालखी गाव प्रदक्षिणा मारून मंदिरात येईल व मंदिरात आल्यानंतर येथे जो अ, जे मानकरी आहेत त्यांना मानाचा विडा देऊन आजच्या दिवसाची सांगता होईल. मंदिर प्रशासनाच्या वतीने अ, आज मंदिरात अ, सुंदर अशा फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. त्यासाठी जवळपास दीड टन फुले अ, वापरण्यात आलेली आहे. अ, पोलीस प्रशासनाच्या वतीने अ, चोख असा बंदोबस्त जे जेणेकरून भक्तांचं दर्शन व्यवस्थित व्हायला पाहि झालं पाहिजे व त्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून अ, प- पोलीस प्रोटेक्शन पण दिलेलं आहे. अ, व मंदिर मंदिराच्या वतीनं इथं भक्तांसाठी स्वच्छ असं ब आरो फिल्टर पाण्याची सोय अ, मंदिर प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेली आहे व मंदिर प- मंदिर प्रस अ, परिसरात जवळपास अ, सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून छत्तीस असे सी छत्तीस सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. आम्ही अ, मंदिर प्रशासनाच्या वतीनं भाविकांना एक विनंती करतो, मंदिरात आल्यानंतर आपण आपले अ, लहान मुले, गर्दी आहे, अ, रांगेची शिस्त पाळा, रांगेतून दर्शन घ्या. आपली लहान मुले, वृद्ध माणसांची काळजी घ्या व दर्शन झाल्या झाल्या मंदिरात गर्दी होऊ नये ह्या अ, एका उद्देशातून लवकरात लवकर बाहेर जाऊन अ, मंदिर प्रशासनास मदत करा.